मागच्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्याचं राजकारण जरा जास्तच तापलेलं दिसतंय. सध्या महाराष्ट्रात इतर कोणत्याही जिल्ह्यापेक्षा बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील नेते राज्यात सर्वाधिक चर्चेत आहेत. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची जोरदार चर्चा आहे. पण बीड नगरपालिकेत मागच्या दिवसांमध्ये जे काही घडलंय ते महाराष्ट्रात क्वचितच एखाद्या जिल्ह्यात घडल्याचं पाहायला मिळतंय. नक्की बीड नगरपालिकेत काय घडलंय ज्यानं संपूर्ण राज्यात बीड जिल्हा परत एकदा चर्चेला गेला? कोणता पक्ष आणि कोणता नेता कोणतं समीकरण घेऊन बीड नगरपालिकेत पुढे जाणार आहे? तब्बल त्रेसष्ट हजार मतं असणारा मुस्लिम समाज कोणाच्या पारड्यात यंदा मत टाकणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. मागच्या फक्त एक आठवड्यात बीड तालुक्यात बरेच मोठे मोठे विषय घडल्याचं पाहायला मिळतंय. सध्या राज्यात नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. यांसोबत बीड नगरपालिका देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे. पण या नगरपालिकेसाठी सध्या मंत्री, खासदार, अनेक आमदार फिल्डिंग लावत आहेत. काही दिवसांपूर्वीच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे निवडणूक लढवणारे डॉक्टर Yogesh Kshirsagar यांनी धक्कादायकरित्या मंत्री पंकजा मुंडेंच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केला. Yogesh Kshirsagar बीडचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार Sandip Kshirsagar यांचे चुलत बंधू आहेत. या दोघा भावांमध्ये दोन हजार चोवीस बीड विधानसभेत सामना रंगला होता. मोठा अटीतटीचा सामना दोघांमध्ये रंगला होता. पण या सामन्यात शरद पवार गटातर्फे Sandip Kshirsagar यांनी बाजी मारली. पण आता या Yogesh Kshirsagar यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपात प्रवेश करताना त्यांनी गेवराईचे अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित आणि त्यांचे भाऊ अमरसिंह पंडित यांच्यावर पक्षात डावलल्याचे आरोप केले. पण हा प्रवेश नगरपालिकेच्या तोंडावर झाल्यानं अजित पवार गटाला बीड तालुक्यात सर्वात मोठा धक्का बसला आहे. कारण बीड विधानसभेत आता अजित पवार गटाकडे कोणताही मोठा नेता राहिलेलाच नाही. बीड नगरपालिकेचे सर्व सूत्र अजित पवारांनी अमरसिंह पंडित आणि विजयसिंह पंडित यांना दिली आहेत. पण जेव्हापासून पंडितांनी बीड नगरपालिकेची अजित पवार गटाची सूत्र हातात घेतली आहेत तेव्हापासूनच योगेश आणि पंडित यांच्यामध्ये खटके उडायला सुरुवात झाली. तसेच पंडित आणि Yogesh Kshirsagar यांच्या गटाचे उमेदवार देण्यास नकार देत असल्याची माहिती सुद्धा बाहेर आली आहे. याचमुळं Yogesh Kshirsagar यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याचं समजतं. पण योगेश यांच्या भाजप प्रवेशानं मात्र भाजपला बीड तालुक्यात आजपर्यंत नव्हतं तेवढं मजबूत आणि ताकदवान बनवलं आहे. मागच्या तब्बल तीस वर्षापासून बीड विधानसभेवर फक्त क्षीरसागर कुटुंबाचाच दबदबा पाहायला मिळत आहे. आधी केशरकाकू क्षीरसागर यांनी बीडच्या आमदार व नंतर बीडच्या खासदार होत आपलं प्रस्थ निर्माण केलं. त्यांचाच वारसा पुढे त्यांच्या मुलांनी सांभाळला. जयदत्त क्षीरसागर बीडचे अनेक वेळा आमदार झाले. तसेच ते बीडचे पालकमंत्री सुद्धा राहिले. त्यांचे दुसरे बंधू भारतभूषण क्षीरसागर म्हणजेच Yogesh Kshirsagar यांचे वडील मागच्या तीस वर्षांपासून बीड नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहेत. तर तिसरे बंधू असणारे रवींद्र क्षीरसागर यांचे चिरंजीव Sandip Kshirsagar सध्या बीडचे आमदार आहेत. तसेच बीडच्या नगरपालिकेवर सुद्धा इतकी वर्ष क्षीरसागर बंधूंचेच वर्चस्व पाहायला मिळालं आहे. मागच्या अनेक वर्षांपासून तिन्ही क्षीरसागर बंधूंनी बीड विधानसभा एकत्र लढवली, ज्यामुळं क्षीरसागर सोडून इतर कोणालाही इथे वर्चस्व मिळवता आलेलं नाही. पण दोन हजार एकोणीस साली Sandip Kshirsagar यांनी काका जयदत्त क्षीरसागर यांच्या विरोधात बंड केलं. जयदत्त क्षीरसागर तत्कालीन अखंड राष्ट्रवादीचे आमदार होते, पण जयदत्त क्षीरसागर आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये त्यावेळी पाहिजे तेवढं जमत नसल्याचं चित्र होतं आणि तरुण Sandip Kshirsagar धनंजय मुंडेंचे खंदे समर्थक होते. ऐनवेळी निवडणुकीच्या तिकिटात दगाफटका होऊ नये म्हणून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच जयदत्त क्षीरसागर यांनी शिवसेनेत प्रवेश केला. पुढे धनंजय मुंडेंनी विद्यमान मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्याऐवजी Sandip Kshirsagar यांना त्यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न केले, ज्यामुळे Sandip Kshirsagar यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळवली. काका पुतण्याच्या या लढाईत Sandip Kshirsagar यांनी काकांना धूळ चारली. पुढे दोन हजार चोवीस मध्ये Yogesh Kshirsagar आणि Sandip Kshirsagar या दोघा भावांमध्ये सामना रंगला. यात पुन्हा शरद पवार गटाकडून Sandip Kshirsagar यांनी बाजी मारली, पण संदीप यांच्या दोन्ही वेळेस आमदार होण्यास मुस्लिम समाजाची मोठी मदत झाली. दोन्ही विधानसभेत मुस्लिम समाजानं Sandip Kshirsagar यांना भरभरून मतदान दिलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत निवडून आल्यावर Sandip Kshirsagar यांच्यावर हिरव्या रंगाचा गुलाल सुद्धा पडला होता. तर Yogesh Kshirsagar पाठोपाठ आमदार Sandip Kshirsagar यांचेच सख्खे बंधू हेमंत क्षीरसागर हे सुद्धा भाजपमध्ये जाणार आहेत, ज्यामुळे येणाऱ्या विधानसभेत आमदार Sandip Kshirsagar यांना जास्तच कडवं आव्हान मिळणार आहे. पण त्यापूर्वीच त्यांना बीड नगरपालिकेत या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. बीड नगरपालिकेत एकूण एक लाख ऐंशी हजार मतदान आहे. यापैकी चौसष्ट हजार मतदान मुस्लिम समाजाचं आहे आणि हाच मुस्लिम समाज बीडचा आमदार आणि बीड नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण होणार हे ठरवतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत बीडमधील मुस्लिम समाजानं मोठ्या प्रमाणात शरद पवार गटाच्या बजरंग सोनावणे यांना मतदान केलं आणि यामुळेच पंकजा मुंडेंचा धक्कादायकरित्या पराभव झाला होता. एकूण एक लाख ऐंशी हजार मतदानापैकी त्रेसष्ट हजार मुस्लिम मतदार तर साठ हजार मायक्रो ओबीसी आहेत. दलित मतदार सत्तावीस हजार असून मराठा समाजाचं फक्त पंधरा हजार मतदान आहे, तर जैन, मारवाडी आणि ब्राह्मण समाजाचं चौदा हजार मतदान आहे. यामुळं बीड नगरपालिकेत मुस्लिम आणि ओबीसी समाज थेट नगराध्यक्ष ठरवतो. यावेळेस अनुसूचित जातीसाठी बीड नगरपालिकेचे नगराध्यक्षपद राखीव ठेवण्यात आलं आहे. मुस्लिम समाजाचं सर्वाधिक मतदान असल्यानं आमदार Sandip Kshirsagar यांनी शरद पवार गटाकडून सर्वाधिक म्हणजे तब्बल बावीस उमेदवार मुस्लिम दिले आहेत. छप्पन्न पैकी बावीस उमेदवार मुस्लिम असल्यानं Sandip Kshirsagar यांनी मुस्लिम समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणात घेण्याची योजना आखली आहे. दोन हजार एकोणीसला आमदार होऊन सुद्धा Sandip Kshirsagar यांना बीड नगरपालिका जिंकण्यात अपयश आलं होतं. मागच्या वेळेस जयदत्त क्षीरसागर आणि भारतभूषण क्षीरसागर यांनी एकत्र बीड नगरपालिका लढवली होती, ज्यामुळे भारतभूषण क्षीरसागर नगराध्यक्ष झाले होते. आता त्यांचेच पुत्र Yogesh Kshirsagar भाजपात गेल्यानं एक नवीनच समीकरण बीडमध्ये झालं आहे. पंकजा मुंडे यांची मतं तसेच Yogesh Kshirsagar यांची मतं यामुळे पुन्हा एकदा योगेश यांच्या गटाचं पारडं जड झालं आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवार गट, अजित पवार गट, एम I am या सर्व पक्षांनी मुस्लिम समाजावर आपली भिस्त ठेवल्यानं भाजप आणि Yogesh Kshirsagar हिंदू मतांसाठी जोरदार प्रचार करू शकतात. एक गट्टा हिंदू मतदारांनी भाजपला मतं दिली तर Yogesh Kshirsagar यांच्या गटाचा उमेदवार पुन्हा एकदा बीडचा नगराध्यक्ष होऊ शकतो. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे सुरुवातीला Sandip Kshirsagar धनंजय मुंडेंचे समर्थक होते, पण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर मुंडे आणि क्षीरसागर यांच्यात काही कारणास्तव बिनसलं. पुढे मुंडे आणि क्षीरसागर यांच्यात बीड विधानसभा क्षेत्रात मोठा संघर्ष पाहायला मिळाला. धनंजय मुंडेंनी Sandip Kshirsagar यांच्या विरोधात प्रचार केला. Yogesh Kshirsagar यांना राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश देऊन विधानसभेची उमेदवारी दिली, पण Sandip Kshirsagar यांनी निसटत्या मतांनी विजय मिळवला. पण बीड नगरपालिकेत Yogesh Kshirsagar यांची आमदार Sandip Kshirsagar यांच्यापेक्षा ताकद खूप जास्त आहे. जयदत्त क्षीरसागर हे सुद्धा Yogesh Kshirsagar यांना पाठिंबा देण्याच्या तयारीत आहेत. तसेच भारतभूषण क्षीरसागर यांच्या अनेक नगराध्यक्ष टर्ममुळे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर Yogesh Kshirsagar यांच्याकडे आहेत. पण यावेळी कोणत्याही परिस्थितीत बीडचा नगराध्यक्ष आपलाच बनवायचा याचा चंगच आमदार Sandip Kshirsagar यांनी बांधला आहे. लोकसभा आणि विधानसभेप्रमाणे पुन्हा एकदा त्यांनी मुस्लिम समाजाला भावनिक साथ घातली आहे. तर अजित पवार गटातर्फे आमदार विजयसिंह पंडितांनी सुद्धा कंबर कसली आहे. तर एम I am सुद्धा रिंगणात आहे. थेट जनतेतून नगराध्यक्ष असल्यानं मोठी ताकद राजकीय पक्षांना उमेदवारांच्या पाठीशी लावावी लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बीड नगरपालिकेचा नगराध्यक्ष यंदा कोणाचा होणार? Yogesh Kshirsagar की Sandip Kshirsagar की आणखीन दुसराच गट बाजी मारणार? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अपडेटसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.